रविवार असल्यामुळे सकाळी लवकर निघलो होतो आणि अजून घरी गेलो नाही. तर शरू रडत होती फोनवर, पप्पा लवकर या, आज सुट्टी असून तुम्ही आमच्यासाठी टाईम नाही काढला म्हणली. तर आता तिला काय सांगू आता, असं डोळ्यात पाणी यायला लागले. तर मी आत्ता फोन केला, पप्पा लवकर या घरी. आता त्यांना खायला नेतो काहीतरी घरी जाताना. आता घरीच चाललो आता, कारण की सकाळी 5:30-5 वाजता बाहेर पडलो मी, अजून घरी गेलो नाही, इकडंच बाहेर जेवण ते केलंय. चला म्हटलं आज रविवार आहे, आज बऱ्याच दिवसांनी चला आज धंदा करूच म्हणलो आज. तर आजचा रविवार होता, मुलांसोबत घालवायचा होता, पण गाडी काढली सकाळीच, त्यामुळं ट्रिपा मारीत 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 आता जवळ आलोय. आता चाललोय घरी. आता शरूले बोलली, पप्पा तुम्ही मला टाईम देत नाहीत, काय करत नाहीत, आज सुट्टी असून तुम्ही घरी नाही थांबलात, रोज कामाला जाता तुम्ही, सकाळी जाता पुन्हा गाडी घेऊन जाता. तर आता बोलली ती, आता काहीतरी चला आता बघू. तर लेकर लय रडत होती फोनवर शरूलई. आता निघालो मी घरी, आता आलो इथं बालेवाडीला. चला मित्रांनो, हा बोर्ड बघून तुम्हाला माहित असेल मी कुठं आलोय. आता वाजले संध्याकाळचे 9. ट्रिपा मारीत मारीत इकडं आलोय मी. जसं गावाकडे जत्रा भरती तसं सगळे लोक इथे नुसते खायला, कारण की आज रविवार असल्यामुळे लोक भरपूर बाहेर पडतात. आणि प्रत्येक स्टॉल आहे आणि या साईडला पण भरपूर दुकानात. हे बघा. गाडा आणि पॉपकॉर्नचा गाडा घेऊन जर आला असतो तर झाला असता धंदा इकडं, पण मी आलतो गाडी घेऊन आलतो इकडं बाहेर, कारण की आज रविवार असल्यामुळं सगळ्यांना सुट्टी असतात आजची, आणि सुट्टीचा फुल एन्जॉय करते, फुल टू धमाल. आता बघू किती वेळ लागतोय. गाडी यार, गाडीला जॅमर लावले वाटतं आपले. नाही नाही, ओके ओके, सेफ आहे गाडी आपली, गाडी सेफ आहे, गाडी सेफ आहे.